नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओत परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो मासे धरूक. तर ही माझी बहीण मासे धरूचो नवीन प्रकार हिने काढला ना पाहिजे.
बघा, एक उकडा भात.
तर ह्याच्यात असं भात आणि पीठ, तर ह्या मिक्स करून मी कधी धरूक नाही, ह्याच्या वांगडा जातंय.
उकडा भात, पीठ आणि
ह्या म्हणता की मासे ह्याने गावतच म्हणून, तर बघूया आपण ह्याच्या वांगडा जाऊन कितीशे गावतात ते.
पुरुष लोक.
तर आम्ही आता चललो. तर आता मंडळी भरती लागता, त्याच्यामुळे भरतेक मासे गावतात. काल आम्ही गेलो पण काल आमका काय गावाक नाही. तर आजी त्याच्यामुळेच लेक्चर दे होती, कारण की काल आम्ही गेलो तर माझ्या पायाक थोडा कराप लागला काल, म्हणजे फाटलो थोडंसं पाय, तर त्यामुळे ते सांगा ते चपला वगैरे घालून जा म्हणा. तर काल आमका काय गावाक नाही, तर आज आम्ही परत इलो. आज बघूया आमका काय गावता तर. तर आम्ही नदीवरती पोचलो येऊन. भरती लागता नुकतीच, बघू शकतास पाणी भरता नुकतंच. हे माझ्या बाळ, हे काय करतेस तू? काय रे? तर मंडळी, त्याचा म्हणणं असा की ह्या असा वरती पीठ लावला ना का त्याका मासे खाऊक येतात आणि त्याका आज पाणी लावायचं, म्हणजे ता पाण्यावर वर तरंगणार नाही पीठ. आणि ह्यो टोप असो पाण्यात बुडवून ठेवायचो खाली, म्हणजे मासे त्या होलातसून टोपात जातात ते. मंडळी, आता माझी बहीण चालली आता टोप उचलूक, कारण की एक दोन गेलेत बुतर असे वाटतात आमका. बघूया तरी पण.
आमका चटणी बनवूया.
त्या मंडळी, आमका गावलेत मासे. ह्यो एक आणि एक काळिंद्राचा पोरा.
धडपडताय बघा कसले मासे. आज त्यांची आम्ही बहुत चटणी करू का बॅ.
मंडळी, गावला काळिंदर, काळिंद्राचा पोर एक.
अरे जिवंत ठेव.
जिवंत खेच्यात ठेवतो. या बघा.